आदर्श शिशु विहार व अभिनव बाल विकास मंदिरात रंगाची उधळण करत बालगोपालांनी लुटला नृत्याच्या तालावर आनंद. सटाणा येथील आदर्श शिशु विहार व अभिनव बाल विकास मंदिर येथे आज रंगपंचमीनिमित्त सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी आपल्या जीवनातील आपुलकी, आदर, मान सन्मान व स्नेह जपत रंगाची उधळण करीत रंगपंचमी साजरी केली. या प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांकडून त्यांच्या अंगीकृत असलेल्या कलागुणांचा एक अप्रतिम गीत सादर करीत उपस्थितांना मोहित केले. या नृत्यासाठी संगीत शिक्षिका पाटील यांनी अथक मेहनत घेतली. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता आव्हाड तसेच के. ल. अहिरे, सुप्रिया अहिरे, बिरारी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. Dakshvedh न्यूज मराठी प्रतिनिधी-दिपक गायकवाड सह शैलेश मालपुरे, बागलाण.